नमस्कार, मी shrikant joshi, माजी आमदार, पदवीधर मतदारसंघ, मराठवाडा विभाग. आजकालची खूप तरुण मित्रमंडळी भेटतात, कधी विचारतात आम्ही काय करावं. मी सगळ्यात पहिला सल्ला देतो, स्वतःचा उद्योग, स्वयंरोजगार व्हा, उद्योग देणारे व्हा, लोकांना रोजगार देणारे व्हा. कसं करायचं, भांडवल कुठून येईल, आम्हाला त्यातलं काही कळत नाही, मार्केट मिळेल का, ऑर्डर्स मिळतील का? सगळं मिळेल, सगळं होईल, फक्त पाहिजे ती इच्छा. हृदयातली इच्छाशक्ती जर तीव्र असेल तर तुम्ही निश्चितपणे उद्योजक होऊ शकता. मी 84ला इंजिनियर झालो, 85ला इथं आलो. त्यावेळेस माझ्या मोठ्या भावावर आम्ही स्वतःचा उद्योग सुरू करायचं ठरवलं. भाऊ ऑलरेडी आला होता. मला फक्त वेल्डिंग कसं करतात हे माहीत होतं. आजही तुम्हाला सांगतो, तुम्ही थोडंसं जुजबी वेल्डिंग शिका, फॅब्रिकेशनचा व्यवसाय उत्तम आहे. करोडो रुपयाचा धंदा कराल, पैसे ठेवता येणार नाहीत एवढे मिळतील. फार टेक्निकल नॉलेज असायची गरज नाही, पण डोकं शार्प पाहिजे, बुद्धी पाहिजे. एअर कंडिशनिंग, रिपेअर्स, मेंटेनन्स, सेल्सचा उद्योग करा, अप्रतिम आहे, खूप छान आहे. माणसंच मिळत नाहीत, पर डे 10-20 हजार रुपये कमवून टाकतात सुरुवातीला, नंतर तर कितीतरी. जुन्या गाड्या, टू व्हीलर विकत घेणं, नीट करणं, विकणं, अप्रतिम बिझनेस आहे. डोळे झाकून टाका, उपाशी राहणारच नाहीत. किती उद्योगाची मालिका सांगू. कित्येक मुलं प्लॉटिंग करतात. सुंदर गार्डन तयार करायचा विचार करा आणि गार्डनमध्ये अतिशय चांगल्या चांगल्या झाडं, झुडपं, फुलं, वेली ह्याची विक्री करण्यासाठी ठेवा. 2 वर्ष लागतील. ज्यावेळेस 2 वर्षामध्ये तुमचा एखादा प्लॉट चांगल्या फुलांनी भरलेला असेल, तुम्ही निश्चितच लखपती व्हायला जाल. फूड प्रॉडक्ट्स अनलिमिटेड स्कोप आहे, अनलिमिटेड स्कोप्स. फूड प्रॉडक्टला तर मर्यादाच नाहीत. आपल्या माता भगिनी इतक्या चांगल्या स्वयंपाकातले जिनियस व्यक्तिमत्व आहेत की त्यांनी एक जरी प्रॉडक्ट तुम्हाला दिला तर तुम्ही सहज करोडपती होऊ शकाल. पंजाबमधली एक महिला काही हजार कोटीची मालकीन फक्त बिस्किटं विकण्यावरून होते. मी नावं सांगेल, पण स्वयंरोजगाराचा मार्ग निवडा. आपल्या डोक्यात कल्पना आहे, आम्हाला कळवा. आपल्याला वाटतंय आम्ही सांगू. एकदम सोन्याचं घबाळ मिळणार नाही, पण थेंबे थेंबे तळे साचा, खूप मोठे तुम्ही मालक व्हाल आणि निश्चितपणे होऊ शकता. गरज आहे ती इच्छाशक्तीची, मेहनतीची, सातत्याची. चला उद्योजक बनण्याचा प्रयत्न करूया. आणि विशेषतः तरुणांना विनंती की येणाऱ्या सुट्टीमध्ये, पुढचं कॉलेज काही आपल्याकडे ऑगस्टच्या सुरू होत नाही, एप्रिल, मे, जून, जुलै 4 महिन्यामध्ये प्रयत्न करा. अहो सीझनल बिझनेस आहे, काहीच जमलं नाही तर आंबे आणून विका, नाशिकचे द्राक्षे आणून विका. खूप गोष्टी आहेत करता येण्यासारख्या. Sky is the limit.
थांबू नका. एक जण तरी आपल्यातला सुरुवात करा आणि आम्हाला कळवा. आम्ही 100 जणांना प्रोत्साहित करू. स्वयं उद्योजक होण्याचा, स्वयंरोजगाराचा मार्ग निवडा, हीच विनंती वजा आदेश. धन्यवाद.